HUFच्या कर्मचाऱ्यांची मालमत्ता जप्त, 130 कोटींचा घोटाळा, ईडीची बेधडक कारवाई. शिक्षक सचिवांच्या नावे बनावट अध्यादेश, शिक्षकांच्या वेतनवाढीचा धक्कादायक प्रकार उघड. सुरेश धसांकडून सीएम फडणवीसांचं तोंड भरून कौतुक, देवेंद्र बाहुबली म्हणत आष्टीत तुफान फटकेबाजी. मुंबईचे प्रवेशद्वार वाहतूक कोंडीमुक्त होणार, 15.532 किलोमीटर लांबी डबल डेकर इंटरचेंज उभारणार. वाल्मिक कराडचे व्हिडिओ बघितले म्हणून बीड जिल्ह्यात एका तरुणावर कोयत्याने वार. ChatGPT आणि डीपसीक सारखे AI tools टाळा, अर्थ मंत्रालयाच्या कर्मचाऱ्यांना सूचना. 5 वर्षात म्हाडाची 8 लाख घरं, उपमुख्यमंत्र्यांची घोषणा. गिरणी कामगार, पोलिसांसाठीही घरांची ग्वाही. लाडक्या बहिणींची धाकधूक वाढली आहे. पुण्यात लवकरच 4 चाकींची होणार तपासणी, तर अर्ज थेट होणार बाद. पुणे जिल्हा शहराची मानाची पुणे श्री 2025 शरीर सौष्ठव स्पर्धा रविवार दिनांक 16 फेब्रुवारी 2025ला अटीतटीच्या स्पर्धेत ठरणार पुणे श्री 2025 मानकरी. धनंजय मुंडे यांच्या विरोधातील पुराव्यांचा ईडी मार्फत तपास व्हावा, न्यायालयाने मागणी फेटाळली. सोन्याची खरेदी जोरात, भारताची मागणी पोहोचली 802 टक्क्यांवर, लग्न सराईचा झाला फायदा. अमेरिकेमुळे इराणचे रियाल गडगडले, ट्रम्प यांनी केली आदेशावर स्वाक्षरी. शिर्डीत फक्त दर्शनार्थींसाठीच मोफत भोजन, प्रसादालय भोजन व्यवस्थेत मोठा बदल. 311 वेळा मोडले वाहतुकीचे नियम, जप्त झाली गाडी, भरावा लागला 1,60,000चा दंड. दिल्लीत कमळ फुलेल, एक्झिट पोलचा निष्कर्ष. श्री राहुल सोलापूरकर यांनी भांडारकर प्राच्यविद्या संशोधन संस्थेच्या विश्वस्त पदाचा राजीनामा दिला असून संस्थेने तो स्वीकारलाय. अशाच अपडेटसाठी आमच्या संध्या लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा.